गणपती बाप्पा
मोरया.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मस्त सगळ्यांच्या घरामध्ये जोश जोशमध्ये तयारी चालू असेल. आज पहिला दिवस आहे बाप्पांच्या आगमनाचा आणि मीही आता तयारीच करत आहे. तर आपले 5 दिवस, 7 दिवस घरगुती असं गणपती बसवतात. तर काही जण 1.5 दिवस, काही जण 2 दिवस असं बसवतात. तर इथं 5 दिवसाचं आहे. तर ह्या 5 दिवसामध्ये एकदम व्यवस्थित गणपती बाप्पांची तयारी आपण कसं करू शकतो, तर आज मी तुमच्यासोबत हेही शेअर केलेलं आहे की मी काय काय प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे, म्हणजे धांदळ उडणार नाही त्यासाठी. आणि गणपती बाप्पाच्या अगोदर बसण्या अगोदर मी काय काय तयारी केलेली आहे तर सगळं शेअर करते. बाप्पाच्या स्थापनेसाठी जे काही पूजेसाठी सामान लागणार आहे ते सामग्री सगळं अगोदरच मी एक दिवस अगोदर तयार करून ठेवली होती. आणि जे दूध, पंचामृत, दही वगैरे आहे ते आजच तयार केलं. ही पितळाची मूर्ती जी आहे बाप्पांची ती दरवाजासमोर माझी टेबलवर ठेवलेली असते आणि त्याच्यासाठी मी मस्त छोटासा असा हार आणलेला आहे आणि मोठ्या मूर्तीसाठी देखील हार आणलेला आहे. फुलांचा हार तर राहणारच, पण असं रोज व्यवस्थित छान दिसण्यासाठी नवीन हार आणलेला आहे. तर माझ्याकडे नव्हता हार म्हणून म्हटलं चला ह्या वर्षी घेऊनच घेऊ. असं तर रोज फुलांचा हार असतो मूर्तीसाठी. आणि इथं 15 विळ्याची पानं घेतलेले आहेत, ज्याला आपण नागिनचे पानं म्हणतो. सगळं वस्तू एका ताटात ठेवलं आहे. दही, तूप, साखर जे काही आहे ते सगळं पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आणि ही पूजा मी कुठून घेतली, कसं पूजा करायची, घरच्या घरी गणपती कसं बसवायचं ते सगळं मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. गुळ खोबऱ्याला असं प्लास्टिकच्या कागदामध्ये पॅक करून ठेवलं म्हणजे मुंग्या माश्या होत नाही. आणि शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत कसं बनवायचं हे पंचामृत बनवून ठेवलेलं आहे. ते याच्यावर भरपूर व्हिडिओज असतात, तर तुम्ही तिथून बघून बनवू शकतात. आणि प्रत्येक वेळेस साखर अभिषेक करताना तूप, दही वगैरे असं लागतं, तेही वाटींमध्येच मी ठेवलेलं आहे. आणि असं सगळं ताट तयार करून ठेवलेलं आहे. ऐन वेळेसवर मग आपल्याला हे उठ ते उठ आणि हे आण ते आण असं नसतं, त्यामुळे कारण एकटं माणूस जर राहिलं ना तर खूप फजिती होते. म्हणूनच सगळं प्रिपरेशन करून ठेवायचं. गणपती बाप्पाचे अभिषेक झाल्यानंतर पानावर मूर्ती ठेवण्यासाठी इथं मी नागिनचं पान पाटावर ठेवलेलं आहे. केवड्याचं पान आहे, फुलं, 2 नारळ, एक कळससाठी एक बाप्पाजवळ ठेवायला, फुलांचा हार, इथं बुक्का, अष्टगंध, गुलाल, हळद सगळं सगळं ठेवलेलं आहे. आता ही जी प्लेट आहे ना, ही मी डीमार्टमधून घेतलेली आहे. खूप सुंदर आहे, फक्त 60 रुपयालाच आहे. समया वगैरे तयार करून ठेवलेल्या आहेत. वाती पण अगोदरच तयार करून ठेवायच्या. हे सगळं जर राहिलं ना, तर माणूस एकदा निवांत जर बसतं पूजेला, तर मध्ये उठ उठ अजिबात राहत नाही. नवरोबासाठी टोपी लागते, ती टोपी, हात पुसण्यासाठी नॅपकिन, हे सगळं असं तयार करून ठेवायचं. आता एक गोष्ट दुसरी, तर 5 दिवस आपले धांदळ उडणार नाही त्यासाठी ना एक लिस्ट करायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला रोजचा काय प्रसाद बनवायचा आहे ते लिहून ठेवायचं. मग मी तसंच केलेलं आहे. तर पहिल्या दिवशी तर मोदकच असतात, त्यानंतर मग आपल्याला जे काय बनवायचं आहे, मोतीचूरचे लाडू, जिलेबी, शंकरपाळे, जे काही प्रसादामध्ये तुम्हाला जे काही बनवायचं आहे ते. नारळावर असं स्वस्तिक काढून घेतली आहे. विळा जो ठेवतात त्याच्यात पैसा लागतो, त्याच्यासाठी विळ्याच्या पाण्यावर एक पैसा ठेवतात तो. तांदूळामध्ये कापूर वगैरे ठेवायची, बेल वगैरे सगळं जे आहे ते तुम्हाला तर माहितीच असतं पूजा करताना. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आता आपल्याकडे 5 दिवस जरी गणपती असतो तर मग वातींमध्ये तूप टाकण्यापेक्षा असं मोल्ड जर असतं आपल्याकडे, मोल्ड असेल किंवा मग औषधीचे सिरप जे असतात त्यांचे जे झाकणं असतात त्याच्यामध्ये असं तूप, गरम तूप करून वातींमध्ये असं फ्रीजमध्ये ठेवायचं, वातींमध्ये टाकून, आणि मस्त छान असं सेट होतात.
नाही हो.
आणि ह्या सगळ्या असं बनवलेल्या वाती एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या फ्रीजमध्ये आणि आपण डेलीच्या यूजसाठी सुद्धा करू शकतो असं. तर डायरेक्ट असं एक उचलायची चॉकलेटसारखं आणि आरतीमध्ये ठेवायचं असं. आता ही जी रांगोळी आहे ना, ही पण मी डीमार्टमधूनच घेतलेली आहे. आता एकटी बाई काय काय करेल किती, कारण हौस तर भरपूर असते आपल्याला, घर छान दिसायला हवं, सगळं फराळ पण व्हायला हवं, प्रसादही छान व्हायला हवा, सजावटही व्हायला हवी, पण तो वेळ आपल्याला पुरतच नाही. आणि मेन म्हणजे अजून लहान बाळ असल्यावर. तर मी अशी रांगोळी घेतलेली आहे जी अगदी 5 मिनिटात तयार होते. तर बघा, कलर एकदम फक्त भरायचा आणि दरवाजापुढे ठेवायची. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनच्याही तुम्ही घेऊ शकतात किंवा मग एकच रांगोळीमध्ये वेगवेगळे कलर असं भरून तुम्ही वापरू शकतात. तर अशी मस्त सुंदर दिसायला आणि कुठंही उचलून ठेवू शकतो, बाप्पासमोर, दरवाजासमोर, मंदिरासमोर, तुम्हाला जिथं काढायची तिथं. तर छान अशी रांगोळी वगैरे काढून मी तयार केलेली होती. फुलांचीही रांगोळी काढली होती, पण माझ्या लेकुडाने बघा फुलांची रांगोळी सगळी पुसली आणि खेळायला लागला. असंच तर लहान पोरांचं. अगोदरही तयार केली तर असं होतं, पण काही हरकत नाही. मी तर तरीही करतेच, आपण करून ठेवायची.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 कुरु तदस्य यदेश पदभ्या शूद्रो अजायत शिरसे स्वाहा. मस्तकाला हात लावा. ओम चंद्रमा मनसे जात.